यमुनेच्या घाटावर भरलेल्या माटावर, यमुनेच्या घाटावर भरलेल्या माटावर नंदाच्या कानाने खडा मारिला. नवा कोरा माटबाई याने फोडिला, नवा कोरा माटबाई याने फोडिला. यमुनेच्या घाटावर भरलेल्या माटावर नंदाच्या कानाने खडा मारिला. नवा कोरा माटबाई याने फोडिला, नवा कोरा माटबाई याने फोडिला. घागर घेऊन पाणी असी जाता भरलेला माट खाली पाडिला. नवा कोरा माटबाई याने फोडिला, नवा कोरा माटबाई याने फोडिला. पेंद्या सुदामा मने देतो तुला साथ, एकटीला पाहून याने धरला माझा हात. पेंद्या सुदामा मने देतो तुला साथ, एकटीला पाहून याने धरला माझा हात. खडा मारून हात माझा याने मोडला, नवा कोरा माटबाई याने फोडिला, नवा कोरा माटबाई याने फोडिला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने रस्त्यावर पदरबाई याने ओढिला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने रस्त्यावर पदरबाई याने ओढिला. नवा कोरा माटबाई याने फोडिला, नवा कोरा माटबाई याने फोडिला. यमुनेच्या घाटावर भरलेल्या माटावर नंदाच्या कानाने खडा मारिला. नवा कोरा माटबाई याने फोडिला, नवा कोरा माटबाई याने फोडिला.